नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा शहरात प्रभू विश्वकर्मा जयंती तसेच मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. बुलढाणा देशभरात प्रभू विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. विश्वकर्मा हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत आहे. ते सृष्टीचे निर्माते आणि शिल्पकार मानले जातात. भगवान विश्वकर्मा देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णासाठी द्वारका, पांडवासाठी हस्तिनापूर व रावणासाठी सोन्याची लंका तयार केली. या नगरांच्या रचनेत सौंदर्य, अचूकता व सुखसोयी यांचा मिलाप होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. या निमित्ताने विविध ठिकाणी पूजा, आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक लोक आपल्या आणि उपकरणांच्या पूजा करतात, कारण विश्वकर्मा हे केवळ शिल्पकाराचे नाही तर यंत्रे आणि तंत्रज्ञानाचे प्रतीक देखील आहे. यावर्षी योगसुद्धा चांगला आला आहे. जयंती आणि मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा एकाच दिवशी साजरा करण्यात आला आहे. चिखली रोडवरील येडगाव गावाजवळ असलेल्या एम I D सीजवळ प्रभू विश्वकर्मा यांचे मंदिर बांधण्यात आले आहे. आज सोहळा संपूर्ण तीन दिवस चालला आहे. दिनांक आठ फेब्रुवारी म्हणजे शनिवारी श्रीच्या मूर्तीची मिरवणूक, नऊ फेब्रुवारी रविवारी श्री गणेश पूजन, मातृका पूजन, नंदी श्राद्ध व देवता स्थापन, होम हवन इत्यादी करण्यात आले आहे. दिनांक दहा फेब्रुवारीची सोमवारी प्रभू विश्वकर्मा यांचे मूर्तीचे दशगात्र स्नान, प्राणप्रतिष्ठा व अभिषेक हवन तसेच पूर्णाहुती करण्यात आले आणि महाप्रसाद देण्यात आला आहे. या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा तालुक्यातील तसेच जिल्ह्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. एक विशिष्ट गोष्ट म्हणजे प्रभू विश्वकर्मा यांचे मंदिर हे अत्यंत अल्पवधीत काळात पूर्ण करण्यात आले आहे. अवघ्या तीन ते चार महिन्यात या मंदिराचे काम पूर्ण करण्यात आले आहे, अशी माहिती बुलढाणा सुतार समाजाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विजय खोलाडे यांनी दिली आहे. यावेळी या ठिकाणी अध्यक्ष डॉक्टर श्री विजय खोलाडे, कामगार नेते सतीश शिंदे, विश्वकर्मा पतसंस्थाचे अध्यक्ष समाधान सुरोशे, गजानन बोराडे, हिवरा आश्रमचे उपाध्यक्ष अशोक थोरात, दयानंद थोरात, शांताराम सोनोने, विजय बोराडे, सचिन राजगुरू, योगेश राजगुरे, अंकुश बोराडे, राजू जाधव यासह आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.